अपंग व्यक्ती अधिकार कायदा 2016 काही महत्त्वपूर्ण कलमे. कलम 3(1) दिव्यांग व्यक्तींना समानता, सन्मान, आदर, सचोटीविषयी हक्क इतरांप्रमाणे बजावता येईल ही सुयोग्य शासनाची जबाबदारी असेल. कलम 4(1) दिव्यांग स्त्रिया व मुले त्यांचे हक्क इतरांप्रमाणे उपभोगतील हे सुनिश्चित करण्यासाठी शासन, स्थानिक प्राधिकरणे उपाययोजना करतील. कलम 5(1) दिव्यांग असलेल्या व्यक्तींना समाजामध्ये राहण्याचा अधिकार असेल. 2. कोणत्याही विशिष्ट निवासी संस्थेत राहणे दिव्यांगांना बंधनकारक करता येणार नाही. वय, लिंग विचारात घेऊन राहण्याकरता आवश्यक असणारी वैयक्तिक मदत समाविष्ट आहे. यामध्ये प्रवेश दिला जाईल. कलम 6(1) सुयोग्य शासन अपंगत्व असलेल्या व्यक्तींना अत्याचार, क्रूर, अमानुष किंवा अपमानास्पद वागणुकीपासून संरक्षण देण्यासाठी योग्य उपाययोजना करील. कलम 7(4) कोणत्याही पोलीस अधिकारी ज्याकडे अपंग व्यक्तीशी गैरवर्तन, हिंसा किंवा शोषण केले गेल्याची माहिती कळते त्याने पीडित व्यक्तीस योग्य कायदेशीर मदत करावी, ज्यात मोफत कायदेशीर मदत मिळवण्याचा अधिकार असेल. कलम 8 अपंग असलेल्यांना धोका, सशस्त्र संघर्ष, मानव हितवादी आणीबाणी, नैसर्गिक आपत्ती परिस्थितीत समान सुरक्षितता व संरक्षण मिळेल. जिल्हा आपत्ती व्यवस्थापक प्राधिकरण जिल्ह्यातील अपंग व्यक्तीचा तपशिलाची नोंद ठेवेल. कलम 9 अपंगत्वाच्या कारणामुळे अपंग व्यक्तीस पालकापासून वेगळे करता येणार नाही. पाल्याच्या सर्वोत्तम हिताच्या दृष्टीने आवश्यक असल्यामुळे सक्षम न्यायालयाच्या आदेशानुसार असेल तर असे प्रकरण वगळून. कलम 10 अपंग व्यक्तीस पुनरुत्पादन करण्याचा अधिकार तसेच कुटुंब नियोजन माहिती मिळवण्याचा तसेच संमतीशिवाय वैद्यकीय प्रक्रियेला सामोरे न जाण्याचा अधिकार असेल. कलम 11 अपंग व्यक्तीस निवडणूक आयोग मतदानामध्ये सुगम्यता व सुलभता प्रदान करेल. कलम 12 अपंग व्यक्तीस भेदभावाशिवाय न्यायालयीन किंवा इतर कोणत्याही पंचायतीमध्ये प्रवेश करण्याचा अधिकार राहील. उच्च आधाराची गरज असल्यास शासन योग्य त्या आधाराच्या योजना व्यवस्थित राबवण्यासाठी पावले उचलेल इत्यादी. कलम 13 अपंग व्यक्तीस इतरांप्रमाणे चल अचल मालमत्तेवर मालकी किंवा वारसाने प्राप्त करण्याचा, आर्थिक मुद्द्याचे नियंत्रण करण्याचा, बँकेचे कर्ज घेण्याचे हक्क असतील. अपंग व्यक्तीला सहाय्य देणारी कोणतीही व्यक्ती अवास्तव प्रभावाचा वापर करणार नाही, स्वायत्तता, सन्मान व खाजगीपणाचा आदर करेल. कलम 14 अपंग व्यक्तीस पालकत्वासंबंधी अधिकार आहेत. कलम 16 अपंग व्यक्ती शिक्षणात सोयीसुविधा मिळवण्याचा हक्क आहेत. कलम 17 अपंग व्यक्तीस मोफत शिक्षण, शिष्यवृत्ती, शिक्षण संस्था इत्यादीविषयी तरतुदी आहेत. कलम 19 अपंग व्यक्तीच्या व्यावसायिक शिक्षण व स्वरोजगारविषयी तरतूद आहेत.
कलम 20. कोणत्याही शासकीय आस्थापना अपंग कर्मचारी व्यक्तीशी भेदभाव करणार नाहीत. वाजवी सोयी किंवा योग्य असे अडथळामुक्त व अनुकूल वातावरण निर्माण व उपलब्ध करून देईल. अपंगत्वाच्या आधारे बढती, पदोन्नती नाकारली जाणार नाही. सेवेच्या दरम्यान अपंगत्व आलेल्या व्यक्तीला बडतर्फ करणार नाही. सांभाळत असलेल्या पदासाठी कर्मचारी योग्य ठरत नसेल तर त्याला दुसऱ्या पदावर स्थलांतरित केले जाऊ शकते. तसेच जर दुसऱ्या पदावर सांभाळून घेणे शक्य नसेल तर त्याला दुसरे योग्य पद मिळेपर्यंत किंवा तो सेवानिवृत्तीच्या वयाला पोचत नाही तोपर्यंत त्याला एक सुपरन्युमरी मानद पदावर ठेवले जाऊ शकते. सुयोग्य प्रशासन अपंग कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती व स्थलांतराबद्दल धोरण आखेल. कलम 22. प्रत्येक आस्थापना अपंग कर्मचारी व्यक्तीच्या अभिलेखाची नोंद ठेवेल. प्रत्येक रोजगार केंद्रसुद्धा रोजगार शोधणाऱ्या अपंग व्यक्तीच्या नोंदी ठेवतील. कलम 23. प्रत्येक शासकीय आस्थापना तक्रार निवारण अधिकाऱ्याची नेमणूक करेल. कर्मचाऱ्यांनी तक्रार नोंदवल्यास 2 आठवड्याच्या आत चौकशी केली जाईल. पीडित व्यक्ती केलेल्या कारवाईने समाधान नसल्यास जिल्हास्तरीय अपंग समितीला संपर्क करू शकतो. कलम 25. अपंग व्यक्तीस प्राधान्यक्रमाने आरोग्य सेवा मिळवण्याचा अधिकार आहे. कलम 29. अपंग व्यक्ती सांस्कृतिक जीवन व इतरांसह मनोरंजन उपक्रमात सहभागी होण्याचा हक्क आहे. अपंग कलाकार आणि लेखकांना त्याची आवड व गुणाचा पाठपुरावा करण्यासाठी सुविधा, सहाय्य व प्रायोजकत्वाचे इत्यादी अधिकार आहेत. कलम 30. अपंग व्यक्तीस क्रीडाविषयक सुविधा मिळवण्याचा हक्क आहे. कलम 34. अपंग व्यक्तींना किमान 4% शासकीय आस्थापनात आरक्षण असेल. कलम 35. अपंग व्यक्तींना खाजगी क्षेत्रात किमान 5% आरक्षण असेल. कलम 37. अपंग व्यक्ती शेतजमीन व घर वाटपात 5% आरक्षण व अपंग महिलांना योग्य प्राधान्य. कलम 38. लक्षणीय अपंगत्व असलेल्या व्यक्तीस उच्च सहाय्य. कलम 41. अपंग व्यक्तीस सुगम्य वाहतूक सुविधा, बस थांबे, रेल्वे स्टेशन, विमानतळ इत्यादीवरील जागा, तिकीट काउंटर, शौचालय इत्यादी अपंग व्यक्तीशी सुसंगत असावे. कलम 74नुसार मुख्य आयुक्त तर कलम 79नुसार राज्य आयुक्त अपंगांना न्याय देण्यासाठी असतील. कलम 84नुसार विशेष न्यायालय तर कलम 85नुसार विशेष सरकारी वकील अपंगासाठी असतील. कलम 88नुसार शासकीय शासन अपंग व्यक्तीसाठी राज्य निधीची तरतूद करेल. कलम 89नुसार नियमाचे उल्लंघन केल्यास 10,000 ते 5 लाखपर्यंत दंडाची तरतूद. कलम 92नुसार जो कोणी अपंग व्यक्तीच्या सार्वजनिक ठिकाणी अपमान करतो, धमकी देतो, मारहाण करतो, शक्ती वापरतो, अप्रतिष्ठा करतो, अपंग महिलेचा विनयभंग करतो, अपंग व्यक्तीवर ताबा व नियंत्रण मिळवतो, अन्न किंवा द्रव्य नाकारतो, लैंगिक शोषण करतो, कोणत्याही अंगाला किंवा ज्ञानेंद्रियाला स्वच्छेने जखमी करतो, सहाय्यक साधनाच्या क्षती पोचवतो किंवा तसा प्रयत्न किंवा हस्तक्षेप करतो, अपंगत्व असलेल्या महिलेवर तिच्या संमतीशिवाय वैद्यकीय प्रक्रिया निर्देशित करणे किंवा चालवणे ज्यामध्ये गर्भाचा गर्भपात होतो किंवा होण्याची शक्यता असते, मात्र वैद्यकीय तंत्राच्या व पालकाच्या व अपंग स्त्रीच्या संमतीने वैद्यकीय प्रक्रिया केली जाऊ शकते.
या सर्वांसाठी 6 महिने ते 5 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा तसेच दंडही होऊ शकतो. कलम 93 नुसार जो कोणी अपंग हिताची माहिती, दस्तावेज, लेख किंवा अन्य कागदपत्रे सादर करण्यास अपयशी ठरतो, जे त्याचे कर्तव्य आहे, यामध्ये प्रत्येक गुन्ह्याबद्दल जास्तीत जास्त रुपये 25,000पर्यंत दंडाची शिक्षा होऊ शकते. सातत्याने अपयश आल्यास किंवा नकार दिल्यास दंडाची शिक्षा दिलेल्या मूळ आदेशाच्या तारखेनंतर पुढील प्रत्येक दिवसासाठी रुपये 1,000 असेल. कलम 96 नुसार या कायद्यातील तरतुदी व इतर कोणत्याही कायद्याच्या तरतुदीच्या अतिरिक्त असतील, ना की त्याचे महत्त्व कमी करणाऱ्या. या कायद्यातील तरतुदीच्या विस्ताराने अभ्यास करण्यासाठी निशक्त व्यक्ती अधिकार विधेयक 2016 PWD Act 2016 अभ्यासावा. महोदय, या कायद्यापूर्वीसुद्धा भारत सरकारने अपंग समान संधी कायदा 1995 कायदा केला होता. तो कायदासुद्धा प्रभावी होता, परंतु त्या कायद्यात अपंगांना त्रास देणाऱ्याला शिक्षेची तरतूद नव्हती. आता हा निशक्त दिव्यांग अधिकार कायदा 2016 यामध्ये 5 लाखापर्यंत दंड, 5 वर्षापर्यंत शिक्षा याची तरतूद केलेली आहे. एकंदरीत आतापर्यंत अपंगाविषयी कायद्याचा व शासन निर्णयाचा अभ्यास केला असता मला असे जाणवले आहे की सरकार कोणताही असो किंवा अपंगाच्या हितासाठी सकारात्मक होते व आहे. विविध अपंग संघटनेच्या शासनाला केलेल्या विविध योजनांची मागणीसुद्धा शासन मान्य करून सकारात्मक निर्णय देत आहे. तसेच लोकप्रतिनिधीसुद्धा अपंगाच्या सहकार्याची भावना ठेवताना दिसत आहेत. पुन्हा सरपंच, पंचायत समिती सदस्य, अगर सभापती, जिल्हा परिषद सदस्य, अगर अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा राष्ट्रपती महोदयाकडे अपंग देवाच्या फायली प्रलंबित नाहीत असेल तर अपवादात्मक. परंतु कायदे शासन निर्णय उपलब्ध असताना ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी, गटविकास अधिकारी, तहसीलदार, समाज कल्याण अधिकारी, जिल्हाधिकारी व अन्य कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्याकडे अपंगांना सवलती व न्याय देण्याची जबाबदारी असून सुद्धा हे अधिकारी संबंधित कायद्यातील व शासन निर्णयातील तरतुदीनुसार अपंगांना त्यांच्या अधिकाराच्या योजनेचे लाभ का देत नाहीत? अपंगांनी सर्व कागदपत्राची पूर्तता करून सुद्धा त्यांच्या किंवा कनिष्ठ कर्मचाऱ्याच्या टेबल किंवा कपाटात अपंगाच्या फायली धूळ खात का पडलेल्या असतात? शासनाने दिलेल्या वस्तू किंवा साधने कुजून गंजून जातात, पण हे अधिकारी लाभार्थ्यांना का देत नाहीत? मान्य मुख्यमंत्री महोदयांनी पुढाकार घेऊन काढलेल्या 25 जून 2018च्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणी अधिकारी वर्ग का करत नाहीत? या सर्व प्रश्नाचे उत्तर शोधले असता निष्कर्ष निघाला की संबंधित अधिकाऱ्यांना असे वाटते की अपंगाचे काम केले तरी आपणाला या लाचार अपंगाकडून काय लाभ मिळणार आहे? तोच खायला महाग आहे, मला काय देईल? तेव्हा मी या लोळ्या पांगळ्याच्या धड्याच्या वेडापटांचे काम का करू? या अपंगाचे काम नाही केले तर तो आपले काय वाकडे करणार आहे? सांगायचे म्हणजे अपंगाच्या विकासाची जबाबदारी असलेले सर्व काही अधिकाऱ्यांना भीती राहिलेली नाही. म्हणून अपंग बंधू भगिनींनो, आपण आपल्या न होणाऱ्या कामात सरकार जबाबदार नसून संबंधित अधिकारी व कर्मचारी जबाबदार आहेत. कारण अपंग हिताचे सक्षम कायदे व शेकडो शासन निर्णय असून याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर आहे. परंतु काही जण आपणास कायद्याची व GRची माहिती नसल्याने डोळझाक करतात. काही अधिकारी चांगले पण असतील, त्यांच्याबद्दल मला आदरच आहे. कायदा आणि GRचा स्वतः अभ्यास करा, इतरांना माहिती द्या, कागदांचा GRचा संदर्भ देऊन अर्ज करा, पोहोच घ्या. काम होत नसेल तर माननीय अपंग आयुक्त पुणे किंवा माननीय न्यायालयात धाव घ्या. अपंगाच्या संघटनेशी जोडले जा, पाठपुरावा करा. आपल्याकडे मनगटबळ नसते म्हणून कायद्यालाच मनगटबळ बनवा आणि हलगर्जी व अन्याय करणाऱ्याला कायदेशीर धडा शिकवा. अशिक्षित व तीव्र अपंगत्व आणि अचल अंध अवस्थेत आहेत किंवा आर्थिक तणावात आहेत अशांची मदत करा. त्यांना त्यांचे अधिकार मिळवून द्या. यापेक्षा मोठे पुण्य अन्य कशात असेल मला तरी वाटत नाही. संकलन प्रशांत कायस्थ. धन्यवाद. ओम.